नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण बघत आहोत abhang आणि आजचा abhang आहे संत ज्ञानेश्वर यांचा. तर आधी abhang सांगते आणि त्याचा अर्थसुद्धा मी सांगते. तर पहिला आपला abhang ऐकूया. पाच वाट्या नव खिडकिया पाळणा पहुडया निरंजनी, 21 सहस्त्र श्वास हुंकार घाली, माया ते मारली ज्ञानरूपी. तेथे निरंजन नाही काहीची नाही, तेथे निशब्द उठती पाही. बाप रखुमादेवी वरू बाळका घेऊनी मेला, मरोनिया ज्याला जितपणे जितपणे गे माय. याचा अर्थ असा आहे की ज्या स्थूल देहामध्ये 5 कोश म्हणा किंवा पंचप्राण म्हणा किंवा 9 खिडक्या 9 द्वारे अशा पाळण्यात परमात्मा आत्मरूपाने झोपला आहे. आणखी 21,000 श्वासोश्वास हे हुंकार घालत आहेत व ज्या आपल्या ज्ञानस्वरूपाने मायेचा नाश केला त्या ज्ञानस्वरूपाच्या ठिकाणी कोणताच आत्मभाव नाही. इतकेच नाही तर निरंजन परमात्मा रूपाचाही ठिकाणी निशब्दरूपी शब्द उत्पन्न होतात. माझा पिता व रुक्मिणीचा नवरा अनंत जो विठ्ठल ते या बाळाला घेऊन म्हणजेच अन आत्मभावाने मारून आत्मभावाने जिवंत राहिला असे माऊली सांगतात. जेव्हा आपल्या स्थूल देहामध्ये आपला जो देह आहे तो 5 कोश आहे, म्हणजेच आपले जो देह आहे तो 5 कोशात भाग झालेले आहेत त्याचे. तो 5 कोश म्हणजे कुठले? जल, वायू, अग्नी, माती आणि आकाश असे 5 हे तत्व आहेत. त्या तत्वांनी आपलं देह बनलेला असतो. आपल्याला पंचप्राण जे म्हणतात ते हे 5 तत्वानं बनलेलं असतं. तर 9 खिडक्या आहेत आपल्या देहाला आणि 9 द्वारा आहेत. अशा पाळण्यात परमात्मा म्हणजे आपला जो देह आहे तो पाळणा असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आपला देह जो आहे तो पाळणा आहे आणि या पाळण्यात परमात्मा आत्मरूपाने झोपला आहे. आपला जो आत्मा आहे तो परमात्माच आहे असं ज्ञानेश्वर माऊली सांगतात. आणखी 21,000 श्वासोश्वास हे हुंकार घालत आहेत. असेच अनेक श्वासोश्वास आहेत ते हुंकार घालत आहेत व ज्या आपल्या ज्ञानस्वरूपाने मायेचा नाश केला त्या ज्ञानस्वरूपाच्या ठिकाणी कोणताच आत्मभाव नाही.
इतकेच नाही तर निरंजन परमात्मा रूपाच्याही ठिकाणी निशब्द रूपी शब्द उत्पन्न होतात. आपण जेव्हा शांत असतो तेव्हा एक निशब्द, आपण कोणताही शब्द बोलत नाही, तेव्हा त्या परमात्म्याची चाहूल आपल्याला लागते आणि तिथं आणखी एक शब्द उत्पन्न होतो. माझा बाप म्हणजे माझा पिता आणि रुक्मिणीचा नवरा म्हणजेच विठ्ठल, जो या बालकाला म्हणजे आपल्याला स्वतःला ते बाळ म्हणतात, बाळाला घेऊन म्हणजेच अन आत्मभावाने मारून आत्मभावाने जिवंत राहिला. आपल्या शरीरात जो आपण आत्मा वास करतो तो परमात्माच आहे, असं dnyaneshwar माऊली म्हणतात. तर हा abhang तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच abhang तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर या माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तर असेच तुम्हाला abhang तुम्हाला ऐकायला मिळतील. प्रत्येक दिवशी तुम्ही abhang ऐकत जाल. आणि जर या अभंगाचा लाभ अजून कोणी घेणार असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त जणांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. असेच abhang आपण ऐकत राहू आणि यापुढं सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी असंच abhang आणि त्याचा अर्थ सांगणार आहे. पण तोपर्यंत आपण नामस्मरण करत राहूया, विठ्ठलाचं आणि देवाचं नामस्मरण करूया. तर पुढच्या व्हिडिओमध्ये असंच आपण एक abhang घेऊन भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.